नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Business Dimaag Marathi, जिथे आपण बोलतो लो इन्व्हेस्टमेंट आणि हाय प्रॉफिट बिझनेस आयडिया बद्दल. आज आपण पाहणार आहोत एक असा बिझनेस जो भारतात खूप फायद्याचा ठरतो, Truck बिझनेस. योग्य प्लॅन, योग्य मार्केट आणि थोडं स्मार्ट वर्क केलं तर हा बिझनेस तुम्हाला लाखोंची कमाई करून देऊ शकतो. चला तर मग सुरुवात करूया. Truck बिझनेस म्हणजे काय? Truck बिझनेस म्हणजे माल, मटेरियल, वस्तू एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेण्याचं काम. यात तुम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर काम करू शकता, ट्रान्सपोर्ट कंपन्यांसोबत टायअप करू शकता किंवा स्वतःचं नेटवर्क बनवू शकता. सिमेंट, स्टील, फर्निचर, अन्नधान्य, कन्स्ट्रक्शन मटेरियल सगळंच ट्रकमधून जातं, म्हणजे मार्केट नेहमी हॉट असतं. बिझनेस सुरू करण्यासाठी काय लागेल? सर्वात पहिली गोष्ट म्हणजे ट्रक. तुम्ही नव्या ट्रकने सुरुवात करू शकता किंवा सेकंड हँड ट्रक घेऊन कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये सुरू करू शकता. ट्रकच्या प्रकारानुसार इन्व्हेस्टमेंट बदलते. स्मॉल पिकअप ट्रक 6 ते 8 लाख, मीडियम ट्रक 12 ते 18 लाख, हेवी ड्युटी ट्रक 25 लाख. ट्रकसोबत तुम्हाला लागेल: एक, रजिस्ट्रेशन आणि परवाने, goods carriage licence, fitness certificate. दोन, ड्रायव्हर आणि क्लीनर, अनुभवी लोक निवडा, कारण वेळेवर डिलिव्हरी खूप महत्वाची आहे. तीन, इन्शुरन्स, वाहन, माल आणि थर्ड पार्टी इन्शुरन्स घ्या. काम कुठून मिळवायचं? सुरुवातीला कॉन्ट्रॅक्ट मिळवणं महत्वाचं असतं. काम मिळवण्यासाठी ट्रान्सपोर्ट कंपन्यांशी टायअप करा. कन्स्ट्रक्शन साइट्स, सिमेंट कंपन्या, फॅक्टरी मॅनेजर्सशी कॉन्टॅक्ट ठेवा. ट्रान्सपोर्ट ॲप्स जसं की ब्लॅकबक, ट्रक सुविधा वापरा. आपल्या गावात, जिल्ह्यात लोकल मालवाहतूक करा, लग्न, शेतमाल, बिल्डिंग मटेरियल. इन्व्हेस्टमेंट आणि कमाई. इन्व्हेस्टमेंट तुम्ही ट्रकच्या साईजवर आणि कंडिशनवर अवलंबून कराल. उदाहरण, जर तुम्ही 15 लाखांचा मीडियम ट्रक घेतला, बँक लोन घेतलं, तर 25 ते 28 हजार येईल. महिन्याला जर 25 ते 28 ट्रिप केल्या आणि एका ट्रिपचं भाडं 3,000 5,000 रुपये असेल, तर तुमचं मासिक उत्पन्न 75,000 ते 1.25 लाख होऊ शकतं. खर्च: डिझेल, ड्रायव्हर पगार, टोल, मेंटेनन्स मिळून साधारण 40 ते 50 हजार. नेट प्रॉफिट 30,000 ते 60,000 प्रति महिना. आणि जर दोन ते तीन ट्रक झाले तर उत्पन्न थेट दुप्पट तिप्पट. यशस्वी होण्यासाठी टिप्स. एक, वेळेवर डिलिव्हरी, कारण ट्रान्सपोर्टमध्ये टाइम म्हणजे पैसा. दोन, ट्रकची नियमित मेंटेनन्स, ब्रेकडाऊन टाळण्यासाठी.
3. मार्केटिंग, तुमचं visiting card, WhatsApp status, local जाहिरात. 4. चांगल्या रेटसाठी नेगोशिएशन कौशल्य. 5. काम सुरू होण्यापूर्वी ॲडव्हान्स घ्या. तर मित्रांनो, ट्रक बिझनेस हा एकदा नीट उभा राहिला की तो तुम्हाला रोजगारीसोबत चांगला प्रॉफिट देतो. तुमचं कष्ट आणि योग्य प्लॅनिंग हेच तुमच्या यशाचं रहस्य आहे. अशा आणखी फायदेशीर बिझनेस आयडियासाठी सबस्क्राईब करा Business Dimaag Marathi. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.